शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी एसटी बस स्थानक, खाजगी बसेसचे थांबे आणि पीएमपीएलसाठी हद्दीलगतच्या जकात नाक्यांच्या जागेवर Transport Hub उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महापालिका, वाहतूक पोलीस, पीएमपीएल आणि एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांची बैठक सोमवारी महापालिकेमध्ये झाली. पुण्यात जकात रद्द होऊन एलबीटी लागू झाला असल्याने जकात नाक्यांच्या जागा पडून आहेत. बस स्थानकांसाठी ही जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे. शहरात अवजड वाहने येत असल्याने वाहतूक कोंडीत भर पडत आहे. त्यामुळे स्वारगेट बस स्थानकाचे कात्रज येथे स्थलांतर करावे, तर हडपसर, बालेवाडी, येरवडा, कोथरूड या भागात बस स्थानके उभारून शिवाजीनगर, स्वारगेट येथील वाहतूक कोंडी कमी करण्याबाबत अनेक वर्षांपासून चर्चा आहे. मात्र त्यावर तोडगा निघालेला नाही. एलबीटीमुळे जकात नाक्यांची जागा रिकामी झाल्याने यावर पुन्हा चर्चा सुरू आहे. शहरातील विविध भागात खाजगी बसेसचे थांबे आहेत, त्यामुळे वाहतूक कोंडी होत आहे. त्यासाठी या ट्रान्सपोर्ट हबवर त्यांना सशुल्क जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे.